नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवायांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आवळ्याची चटपटीत रेसिपी बनवून दाखवणार आहे. भरपूर दिवस टिकणारी, ना लोणचं ना मुरंबा ना मुरावळा नाही कोणती कँडी, इतकी जबरदस्त रेसिपी आहे. तुम्ही कदाचितच पाहिली असेल किंवा खाल्ली असेल. हिवाळा आला की आवळे भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये उपलब्ध असतात आणि ते सुद्धा एकदम कमी भावामध्ये. इथे मी पाव किलो आवळे घेतलेले आहेत, म्हणजेच की अडीचशे ग्राम आवळे घेतलेले आहेत. आणि आवळे घेताना तुम्हाला एकदम कवळे आवळे घ्यायचे आहेत, असे मस्त गोल गोल टपोरे आवळे घ्यायचे आहेत. अजिबात ह्याला मधून डाग राहायला नाही पाहिजे. वरतून डाग राहिले तर चालतील, पण मधून डाग राहायला नाही पाहिजे. आवळे निवडताना कसे निवडायचे असं दाबून बघायचे, एकदम कडक आवळे राहायला पाहिजे, अजिबात नरम राहायला नाही पाहिजे. आणि त्याला मधून डाग कसं ओळखायचं, नरम असतील तर मधून पिवळे पडले असतील ते तुम्हाला सहज दिसेल, ते तुम्हाला घ्यायचे नाहीत. ते घेतले की मधून सडलेले आवळे निघतात. आणि ह्या आवळ्याला स्वच्छ पाण्याने एक ते दोन वेळा धुवून घ्यायचं आहे आणि चांगलं कोरडं करून घ्यायचं आहे. ह्याला पाण्याचा अंश लागता कामा नये. तर इथे हा पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला जाड बुडाचं भांडं पाहिजे. इथे मी जाड बुडाची कढाई घेतलेली आहे आणि ह्या कढाईमध्ये पाव किलो मीठ टाकत आहे. सफेद मीठ वापरायचं आहे, सेंधव मीठ वापरायचं नाही. आणि मिठाला चांगल्या प्रकारे आपल्याला गॅसला हाय फ्लेमवर ठेवून मस्त कडकडीत गरम करून घ्यायचं आहे अगोदर. तर मंडळी, मिठाचा रंग हलकासा वेगळा झालेला आहे आणि मीठ कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे. अगोदर हाय करायचा आहे, चांगलं गरम करायचं आहे, मग मीडियम करायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आवळे टाकून घ्यायचं आहे. आवळ्याला आपल्याला वाफवून घ्यायचं नाही किंवा कोणत्याही कढाईमध्ये आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचं नाही. आवळ्याला आपल्याला मिठामध्ये मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्यांचा कलर एकदम वेगळा होत नाही आणि ह्याला नरमपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला आवळ्याला मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. टेन्शन घेऊ नका, मिठामध्ये भाजल्यामुळे आवळ्यामध्ये जास्त आंबटपणा किंवा खारटपणा येणार नाही, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळे चेहरा एकदम ताजातवाना दिसतो. शिवाय रोगप्रतिकार शक्ती वाढवते, पचन सुधारतं, त्वचा आणि केसांसाठी तर उत्तम आहे, मधुमेह नियंत्रणात ठेवते, वजन कमी करण्यास जास्त मदत होते आणि हृदयाला सुद्धा एकदम उपयोगी आहे आवळा. हे तर सर्वांना माहीतच आहे, तरी सुद्धा एकदा मी तुम्हाला ह्याचे फायदे सांगितलेच आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता पाच ते सात मिनिटापर्यंत गॅसला मीडियम फास्ट मीडियम फास्ट करून आवळ्याला असे डाग पडेपर्यंत मी मस्तपैकी मिठामध्ये भाजून घेतलेला आहे. आता ह्यावेळेस इथे आपल्याला आवळ्याचा तुरटपणा कमी करण्यासाठी दीडशे ग्राम हिरव्या आणि सोबत एक दोन लाल मिरच्या टाकलं तरी काही हरकत नाही. एक लसणाचा गड्डा टाकायचा आहे, लसूण सोलून टाकू नका, असंच टाकलं तरी चालेल. आणि पुन्हा आपल्याला एक चार ते पाच मिनिटापर्यंत ह्यांना मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. मिरचीचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तर मंडळी एक गोष्ट लक्षात ठेवा, मीठ चांगल्या प्रकारे गरम झालं असेल म्हणजे जास्त गरम झालं असेल तर गॅस बंद करून मिरच्यांना परतून घ्या, कारण की मिरच्या लवकरात लवकर पाणी सोडतं आणि पाणी सोडल्यामुळे हे अंगावर उडू शकतं. म्हणून गॅस बंद करून आपल्याला एकाच मिनिटापर्यंत किंवा दोन मिनिटापर्यंत मिरचीला डाग पडेपर्यंत आणि लसणाला डाग पडेपर्यंत परतून घेतलं तरी काही हरकत नाही. आता या सर्व जिन्नसांना काढून चांगल्या प्रकारे कापडावर साफ करायचं आणि याला थंड करून घ्यायचं. तर मंडळी आपल्याला सेम कढईमध्ये आपल्याला काही फ्लेवरफुल खडे मसाले परतून घ्यायचे आहेत, ज्याच्याने ह्या रेसिपीची चव अप्रतिम येणार. तर सर्वात प्रथम इथे मी तीन ते चार चमचे अख्खे धने घेतलेले आहेत आणि त्याच्याहून कमी दोन ते अडीच चमचे जिरे घ्यायचे आहेत, दोन ते अडीच चमचे मोहरी घ्यायची आहे, पंधरा ते वीस काळी मिरी अख्खी काळी मिरी वापरायची आहे, मेथीदाणे पाव चमचा आणि बडीशोप एक चमचा. गॅसला आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे आणि ह्यांना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. इतकंही जास्त परतून घेऊ नका की हे मसाले करपून जातील. फक्त दोन मिनिटापर्यंत ह्याच्यामधून हलकासा सुवास दरवळायला लागला की आपल्याला हे मसाले काढून घ्यायचे आहेत आणि गॅसला मंदच ठेवायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही जाड बुडाचंच भांडं वापरायचं आहे. पातळ बुडाचं भांडं वापरलात तर हे मसाले परतून घेताना जळून जाण्याची जास्त शक्यता असते. मंडळी भांडा अगोदरच गरम असल्यामुळे ह्या मसाल्यांना परतून घ्यायला मला जास्त वेळ लागला नाही. एक ते दीड मिनिटं झालेली आहेत आणि ह्या मसाल्यामधून मस्त असा सुगंध दरवळायला लागला आहे. तर काय करायचं, ह्या मसाल्यांना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे अगोदर थंड करून घ्यायचं आहे. आता मसाले काढून एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता सेम कढाईमध्ये मी इथे तेल घेत आहे, शंभर ग्राम राईचं तेल घेत आहे. तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, पण राईचं तेल वापरल्याने या रेसिपीची चव जास्त दुपटीने वाढते. आणि तेलला आपल्याला चांगल्या प्रकारे धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं बरं का. तुम्ही वाटलंच तर शेंगदाण्याचं तेल वापरू शकता किंवा कोणतेही रिफाईंड तेल वापरलं तरी काही हरकत नाही. जे तुमच्या घरी अवेलेबल असेल तेल ते सुद्धा वापरू शकता. अडीचशे ग्राम आवळ्यासाठी आणि शंभर ते दीडशे ग्राम मिरचीसाठी इतक्या क्वांटिटीमध्ये मी तेल वापरत आहे. तुम्हाला सर्व जिन्नसांचे माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता. तर मंडळी आपण पाहू शकता तेल कडकडीत गरम झालेलं आहे, तेलामधून धूर निघत आहे. यावेळेस काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि तेलाला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. तर मंडळी इथे आवळे चांगल्या प्रकारे थंड झालेले आहेत आणि आवळ्याला चिटकलेलं मीठ सुद्धा मी काढून घेतलेलं आहे, म्हणजे एका कापडाने साफ करून घ्यायचं आहे. आपल्याला मिठाचं प्रमाण जास्त नाही वापरायचं आहे, कारण की ह्याच्यामध्ये ऑलरेडी तुरटपणा आहे आणि मिठामुळे खारटपणा सुद्धा, म्हणजेच की बरोबर चव बॅलन्स होणार. आता ह्या आवळ्याला आपल्याला हलक्या हाताने असं तोडून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामधले आपल्याला बिया काढून घ्यायचं आहे. पाहू शकता मंडळी, अजिबात जोर लावावा लागत नाही किंवा आपल्याला चाकूची सुद्धा गरज पडणार नाही. मिठामध्ये भाजून घेतलं की जास्त पाणी सुटत नाही आवळ्याला, जसं की तुम्ही पाहतच आहे, तुमच्या समोर रिझल्ट आहे. इथे चॉपर घ्यायचा आहे किंवा तुम्ही एखादं मिक्सरचं भांडं घेतलं तरी चालेल. संपूर्ण आवळे ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही जास्त आवळ्याचं प्रमाण वापरलं असेल तर तुम्ही दोन टप्प्यामध्ये आवळ्याला जाडसर वाटून घेऊ शकता. इथे मी चॉपर घेतलेला आहे. एकदम बारीक आपल्याला मॅश करायचं नाही, म्हणजे एकदम बारीक वाटून घ्यायचं नाही. मिक्सरच्या भांड्यात किंवा चॉपरमध्ये जाडसर आपल्याला आवळे वाटून घ्यायचं आहे.
तर मंडळी आपण पाहू शकता आवळ्याला चॉपरमध्ये जाडसर वाटून घेतलेला आहे. एकदम फाईन बारीक करायचं नाही, थोडंसं मध्यम केलं तरी चालेल, पण बारीक करू नका. बारीक केल्यावर आवळ्याची चव निघून जाईल, म्हणजे ह्या रेसिपीची चव निघून जाईल. चांगल्या प्रकारे ह्या भांड्यामधून आपल्याला आवळा बाहेर काढायचा आहे आणि ह्याच भांड्यामध्ये आता आपल्याला मिरच्या काढून घ्यायच्या आहेत चॉपरमध्येच आणि मिरच्याचे देठं काढून घ्यायचे आहेत आणि सोबतच भाजलेलं लसूण सुद्धा सोलून काढायचं आहे. आता या दोन्ही जिन्नसांना सुद्धा आपल्याला जसं आपण आवळा बारीक करून घेतलो म्हणजे जाडसर करून घेतलो, मिरचीला आणि लसणाला सुद्धा जाडसर वाटून घ्यायचं आहे किंवा मीडियम टाईपमध्ये वाटून घेतलं तरी काही हरकत नाही. मिरची आणि लसूण वाटून झालं त्याला आपल्याला आवळ्याबरोबरच काढून घ्यायचं आहे. पाहू शकता इतक्या जाड प्रकारे आपल्याला मिरची आणि लसूण वाटून घ्यायचं आहे. म्हणून मिक्सरमध्ये काय होतं, जास्त प्रमाणामध्ये बारीक वाटलं जाणार हे दोन्ही जिन्नस, म्हणून असं चॉपर असलं की आपलं काम सोपं होतं, म्हणजे रेसिपी एकदम परफेक्ट होणार, चव पण एकदम जबरदस्त येणार. बारीक वाटलं गेलं की स्ट्रक्चर एकदम बरोबर येत नाही ह्या रेसिपीचा. तर मंडळी इथे आता आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थंड झालेले हे खडे मसाले काढून घ्यायचं आहे. आता ह्याला एकदम बारीक वाटून ह्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर मंडळी एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे, काचेचं नाही घेतलं तरी चालेल किंवा दुसरं कोणतं भांडं घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये आपल्याला अगोदर अर्धा मसाला काढायचा आहे, संपूर्ण एकदाच काढू नका मसाला, फक्त अर्धा मसाला काढून घ्या. आणि मग ह्या मसाल्यामध्ये आपल्याला वाटून ठेवलेलं आवळा आणि मिरची लसूण काढून घ्यायचं आहे आणि ह्याच्यासोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं जपूनच टाकायचं आहे आणि अगोदर सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे मसाल्यामध्ये एकजीव करायचा आहे. मीठ का जपून टाकायचं आहे, कारण की आपण आवळ्याला आणि मिरचीला मिठामध्ये भाजून घेतलेला आहे. मिठाचा अंश आवळ्याला आणि मिरचीला चिटकलेला असतो, म्हणून मीठ थोडंसं जपून वापरायचं आहे आणि मसाला अगोदरच संपूर्ण वापरायचा नाही. आपण पहिलं चेक करायचं आहे, म्हणजे ह्याची टेस्ट बघायची आहे. मसाल्याचं प्रमाण कमी जास्त असेल किंवा मिठाचं प्रमाण कमी जास्त असेल मग तुम्ही मीठ आणि मसाले ह्याच्यामध्ये वापरू शकता, पण एकदा टेस्ट करून बघा चांगल्या प्रकारे एकजीव झाल्यावर. तर मंडळी या पदार्थाची मी चव बघितली, एकदम परफेक्ट मसाला आणि मीठ लागलेला आहे. तुमच्यासमोर जेवढं मी मसाला वापरलेला आहे तेवढाच वापरलेला आहे, दोन ते अडीच चमचे, आणि इतका मसाला उरलेला आहे. हा फेकायचा नाही, कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही हा वापरलात तर चव एकदम चांगलीच येणार. आता थोडा वेळ आपण ह्याला बाजूला ठेवू. आता इथं तेल थंड झालेलं आहे, हलकसं कोमट असेल तरी काही हरकत नाही. सर्वप्रथम ह्या तेलामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग टाकायची आहे, फ्लेवर चांगला येणार. अर्धा चमचा हळद पावडर आणि एक चमचा घरचा साठवणीतला लाल तिखट. काश्मीरी लाल तिखट वापरू नका, लाल तिखटच वापरा. आणि चांगल्या प्रकारे ह्या तेलामध्ये या मसाल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. गॅसवर ह्याला गरम करायचा नाही, फक्त तेलच गरम करायचं आहे. तुम्हाला असं वाटत असेल पुढे जाऊन तेल कमी पडलं असेल तर तेलाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता आणि मसाल्यांना ह्या तेलामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे.
आता तेल या आवळ्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे एकदा चमचा चालवून मस्तपैकी एकजीव करायचा आहे. तेलाचं प्रमाण परफेक्ट आहे, आवळ्याचं प्रमाण परफेक्ट आहे, मिरचीचं प्रमाण सुद्धा परफेक्ट आहे. जेवढं मी प्रमाण सांगितलेलं आहे तेवढं परफेक्ट प्रमाण आहे. अजिबात तेल जास्त झालं नाही किंवा तेल कमी पडलेलं नाही. इतक्या क्वांटिटीमध्ये ह्याला तेल लागतं. पण काही काही जणांना लोणचं बनवताना किंवा हा पदार्थ बनवताना तेलाचं प्रमाण जास्त आवडतं, मसालेदार असं खायला जास्त आवडतं. मग तुम्ही त्याच्यामध्ये एक पन्नास ग्राम तेल वाढवलं तरी काही हरकत नाही, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. पण तेलाला चांगल्या प्रकारे गरम करा, मग त्याला कोमट थंड करून घ्या, मगच ह्याला असं मिक्स करायचं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने ही आवळ्याची चटपटीत रेसिपी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता ह्याला एका काचेच्या भरणीत आपण काढून घेऊ. असं आपल्याला काचेच्या भरणीत काढून घ्यायचं आहे किंवा एखादी स्टीलची भरणी घ्या आणि एक ते दीड दिवसापर्यंत ह्याला असंच ठेवायचं आहे. किंवा तुम्ही लगेच सुद्धा खाल्लं तरी काही हरकत नाही, पण एक ते दीड दिवसापर्यंत तुम्ही किंवा दोन दिवसापर्यंत तुम्ही ह्याला मुरण्यासाठी ठेवलं तर चव दुपटीने वाढते बरं का. आणि रोज एक चमचा तुम्ही ताटलीमध्ये घेऊन खावा, तोंडी लावायला, ऑफिसच्या डब्याला किंवा लहान मुलांना सुद्धा शाळेच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. भाजी काही नसेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, खरंच लहान मुलांना सुद्धा आवडेल. लहान मुलांना स्पेशली करत असाल तर तिखट थोडं कमीच वापरा. आणि हा पदार्थ बनवताना अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. वर्षभर तुम्ही ह्याला टिकवून ठेवू शकता जास्त क्वांटिटीमध्ये तयार केल्यावर. एकदा माझी ही रेसिपी ट्राय करा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आजची रेसिपी कशी वाटली.